आज आपल्याला वासोट्याकडे आता या ठिकाणी कूच करायचे आहे. फक्त एक दोन बारीक सूचना आहेत. काही नवीन लोक आहेत, तसं आपण नेहमी ट्रेक करणार आहोत, त्यामुळे जास्त काही सूचना द्यायची गरज नाही, पण तरीही थोड्या काही सूचना ज्या शिस्त पाळायच्या आहेत, कारण हा ट्रेक इतर ट्रेकपेक्षा थोडा वेगळा आहे. त्यामुळं आपण काही सूचना प्रकर्षाने पाळूया. सर्वप्रथम आपल्याला काही ग्रुप केले जाणार आहेत. बोटीत सोळा ते पंचवीस लोक बसतील मिनिमम त्या ॲडजस्टमेंटनुसार. त्यामुळं तो जो ग्रुप आहे तर त्याच्याकडे आपल्याला एक फॉर्म आहे, ह्या फॉर्मवर आपली पूर्ण माहिती द्यायची. त्या त्या ग्रुपचा एक ग्रुप लीडर असेल, त्यांचा नंबर, उगा किरकोळ माहिती, नाव आहे, परत बाकी काय याच्यात गाव, एवढं लिहायचंय. आणि तो ग्रुप आपण कृपया सोडू नका,
हा, जो सोळाचा ग्रुप राहील किंवा जो एक आहे त्यांनी सोडायचं नाही. एकट्या दुकट्यानं कोणाही बाजूला राहायचं नाही.
शक्यतो सोडायचं नाही, कारण काय होईल,
फोटोमध्ये जरी उभे राहत असले त्या फोटोला.
जाताना थोडीफार ऍडजस्टमेंट होईल, पण ज्यावेळेस आपण किल्ल्यावरून, प्लीज प्लीज आपसात बोल नका, ज्यावेळेस आपण परतीचा प्रवास सुरू करणार आहोत किल्ल्यावरून, समजा एक त्या ग्रुपमधले चार जण जर पाठीमागे राहिले एक तास रेंगाळत, तर तुम्हाला ते येईपर्यंत तिथंच थांबावं लागेल. त्यामुळे एक विनंती आहे की सर्वांनी सोबत यायचंय. प्लस आपल्याला आपल्या सोबत एक छोटी बॅग प्रत्येकाने घ्यायचीच आहे. त्या बॅगमध्ये पाणी बॉटल, प्लस गरुड साहेबांना आपल्या सर्वांसाठी ड्रायफ्रुट्स, बिस्किट्स, चॉकलेट्स दिलेले आहेत. एक कॅप आहे, ते तुम्हाला त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. पाणी बॉटल कमीत कमी दोन ते तीन पाणी बॉटल प्रत्येकाने सोबत घ्याव्या, प्रत्येकाने सोबत घ्याव्यातच. बॅगची लाज वाटते किंवा मला वागवत नाही, मला गरज नाही, कृपया असं म्हणू नका. जर पाणी कमी पिलात तर क्रॅम्प येतात एखाद वेळेस, डिहायड्रेशन होतंय. त्यामुळं ह्या काही बारीक सूचना आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं, आपण सर्व निसर्गप्रेमी आहोत, आपल्याला प्रदूषण टाळायचंय. त्यामुळं जे काही पॉलिथिन, चॉकलेट, अगदी चॉकलेटचं रॅपर जरी असेल छोटं, ते आपल्या बॅगमध्ये एका याच्यात टाकायचे. डब्याची बॅग असेल ती त्याच्यात टाकायची. एक विनंती आहे की पाणी बॉटल रिकामी झालेली सुद्धा होऊन लगेच आपण तशी टाकतो, तर तीही पाणी बॉटल कृपया तिथं न टाकता वापस आणायची आणि इथं येऊन आपल्याला ती डस्टबिनमध्ये टाकायची आहे. त्यामुळं फार आपण गडबड करू नये हे विनंती.
हो सर.
आणि एक